हे अशी कडक होत्या बघा, आहे का? हे काढायचं. हो काय. आता तुम्ही बाजारात जात असणार का नाही? बाजारात बघा आता पावसाळा संपला आणि थंडी चालू झाली तर भरपूर भाज्या येत्या, त्या पालेभाज्या फळभाज्या भरपूर बाजार गच्च भरलाय भाज्या. आता किती पण खावा, ह्याच दिवसात मन भरून भाज्या खायचं, नाहीतर बाजारात भाजी असली आणि दर कमी जास्त असला तर आपण जास्त आणत नाही. आता चुनूला किंवा देशी वरणा आपण म्हणतो की नाही पावटा, त्याला ह्याच दिवसात थंडीत चव असत्या. वर्षभर आपल्याला बाजारात मिळतो त्याला चव नसत्या, आणि ही वर्षात एकदा येतो ह्याला लई चव असते. असं ताज्या ताज्या शेंगा तोडायच्या, सोलून तव्यात चाट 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 भाजायचं आणि खरडायचं आणि भरपूर उशीर तव्यातच शिजून द्यायचं. त्याला बघा किती चव द्या. किती भाकरी आपण खातो का नाही असं वाटतं की मन भरत नाही, सारखं खातच राहावं असं वाटतं. तर ही प्रत्येक वर्षाला का नाही आम्ही मिरगात लावतोय आणि थंडीच्या दिवसात खायला येतात. हे प्रत्येक वर्षाला आम्ही असं म्हणजे कुठलं दुसरं काय करतच नाही बांधावर, हेच असतंय. कधी पावटा भात करायचा, कधी असं तव्यात खरडून किंवा असं भरपूर उसळ करायची. अशा सगळ्या जून जून शेंगा का नाही घ्यायच्या. आणि ह्या शेंगा तोडल्या का नाही, 4 शेंगा तोडल्या तर माझा हात किती तेलकट झालाय बघा, एवढं ह्याला तेल सुटते, त्यामुळे ह्याला चव लागते. अशा शेंगा ताज्या ताज्या तोडायच्या आणि ताजं ताजं सोलून का नाही पटकन करायचं, म्हणजे चवीला चांगलं लागते. नाहीतर आज शेंगा तोडायच्या उद्या करायचं, चव लागत नाही त्याला, शेळपडत्यात शेंगा. मग पावटं का नाही चट चट तव्यात भाजून घ्यायचं तरच चवीला चांगलं लागते ते, नाहीतर असं का नाही तुराट तुराट लागतं या. आता ही बघा कसं चट चट भाजल्यात, असं भाजून घ्यायचं. गरम गरम तव्यातच का नाही ही खरडून घ्यायचं, एकाच दोन एकाच दोन करायचं, म्हणजे कालवणात का नाही असं मिळून पण येते, फुटार फुटार चांगलं तो काय असं लय पण हे करायचं नाही तर काला होतो या. हे कवळं कवळं दाणं असलं तर चवीला लय चांगलं लागतंय. आता पळीभर तेल घातलंय, 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं टाकायचं. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट 1 पळी टाकायचं. हे आता आपण तव्यात खरडलेलं वरण असं तेलात चांगलं ह्याला हलवून घ्यायचं, तुमच्या हळद घालायची. आता ह्याच्यात का नाही गरम पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही, थंड पाण्यानं कालवणाची चव जाते.
हे शेंगदाणं भाजून का नाही कूट केलं या मोठं मोठं, हे पण ह्यात घालायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडी कोथिंबीर घालायची. तुम्ही म्हणशीला काकू पाणी लय वतलाय कालवणात, कालवण पातळ झालंय, तर नाही, देशी वरण्याचं एक वाटीभरच का दाणं असनात का नाही आणि तव्यात भाजायचं आणि खरडायचं आणि भरपूर पाणी घालून शिजवायचं आणि ती शिजलं का नाही जास्त वेळ शिजवायचं म्हणजे पूर्ण अर्क का नाही त्याच्यात उतारतो. वाटीभर वरण्याचं का नाही कढई भरून कालवण करायचं आणि कुस्करून भाकरी खायला एवढी छान लागते का नाही, लय चांगलं लागतंय. तुम्ही करून बघा ती. मातूर देशी वरणा पाहिजे, त्याला चुनुल वरण पण हे काही सुरुवातीला पातळ वाटते काय, आणि जरा असं आटवून द्यायचं म्हणजे ह्याचा अर्क चांगला ह्याच्यात उतारतो. किती ह्याला कवळा असल्यामुळे शिजाय 10 मिनिटात हे शिजतं या, लय वेळ लागत नाही काही नाही. कसं व्यवस्थित शिजलंय, सगळा अर्क उतारला या. पहिला फोडणी आपण टाकल्या टाकल्या लगेच कालवणाचा कलर कसा होता ना आता कसा बदललाय बघा. आता हे शिजलंय, आपण उतरून घेऊया. आता खरडून तव्यात वरण्याचं कालवण झालंय, त्याच तव्यात का नाही आता भाकरी गरम गरम करून घेऊया. हे उतवणी घालाय आळं केलं या. जरा असं गरम पाणी घातलं का नाही पिठात, पीठ चिकाट येतं या. आता थंड पाणी थोडं थोडं घालून मळायचं पीठ. थापायचं. भाकरी टाकली गरम पाणी लगेच लावायचे, वेळानं लावलं की हात भाजतोय, मग हे गरम होते का नाही भाकरी, त्याचं पाणी जरा सुकत आलं की भाकरी उलटायची. की खाली जरा आर उकरा चुलीतला आणि लावायची खाली भाकरी. येऊ काय चांगली भाजली आता खाली लावायची. येऊ काही भाकरी अशी भाजून घ्यायची. ही पाठीमागणं व्यवस्थित भाजल्या फुडणं. पावट्यात जरा दाणं निघालं तर ते आपल्याला वाटतं एवढं काय बास होतं या आणि जरा पाहिजे होतं, तर काय करायचं, एखादं वांगं असून दे, नाहीतर एक दोन त्याच्या फोडी करायचं आणि त्या वरण्यात टाकला असा तरी पण कालवण चांगलं लागतंय तेच. आता तुम्हाला जर कडक भाकरी पाहिजे असली तर शेवटची भाकरी काय करायची, उशर भाजायची आणि तवात असं चूल असून दे गॅस असून दे बंद करायची आणि तव्यात पालथी घालायची. ही भाकरी अशी कडक होत्या बघा, आहे का.
एकदम रोट्यावानी. आणि गरम गरम कालवणाबरोबर अशी भाकरी खाल्ली तरी पण लई चांगलं लागतं. चुलीवर भाकरी केल्या का नाही, चुलीच्या वर असा कट्टा असतोच की, तर त्याला असं भाकरी भाजायच्या आणि ठेवायच्या. थंड झाल्या की अगदी कडक असायच्या. 4-5 भाकरी आई आमची ठेवायची, प्रत्येकासनी एक एक एक. आणि मग एक दोन ठेवली की भांडणं आमच्यात आमच्यात लागायची, मला कडक भाकरी तुला. त्यामुळं आई 5-6 भाकरी कडनी वळीच लावून ठेवायची. भाकरी कालवण झालंय, आर चांगला चुलीत पडलाय. आता जरा खारा मासा भाजून घेतो आरात. खारा मासा आणलाय, सगळं ह्याला धुतलं या. मासा गुंडाळायचा आणि आरात भाजायचा. असा आरपाक ह्याच्यावर घालायचा. म्हणजे काकू पेपरमध्ये का घातला नाही? पेपरमध्ये घातलं की लगेच वरचा कागद जळतो या. आणि आता केळीचं पान तुमच्याकडे नसलं तर आपल्याकडे कापड असते की नाही, ते कापड वल्ल करायचं आणि त्यात गुंडाळायचा आणि असा भाजायचा. चूल नसली तर त्याचं बारीक बारीक तुकडं करायचं, थोडं तेल सोडायचं आणि भाजून काढायचं. मीठ घालायचं नाही कारण आधीच खराट असतं या. केळीच्या पानात नाही काढायचं. हो काय, हे माशाचं तोंड कसं व्यवस्थित भाजलंय बघा. आणि हे पण का नाही भाजलेलंच असते आत. हो काय, चांगला भाज शिजल्यावाने झालाय बघा. हो काय, असा खारा मासा का नाही तव्यात असून दे, आरात असून दे, असा जेवताना तोंडी लावायला घ्यायचा. बघा तुम्ही एक भाकरी खाता तिथं 2 जात्याल, एवढं चवीला चांगलं लागतं. हे मिक्स भाजी सगळी करून आणल्या. तांदळ झालंच तर मोठी घोळ, बारकी घोळ, पाथरीची आणि चाकवताची, ही सगळी जरा का नाही खोडव्यात ऊसात फिरताना का नाही कुठं कुठं तर भाजी दिसताना सगळी तोडून आणून मिक्स भाजी केली. आता हे बघा कसं आटून कालवण झालंय. तुम्हाला वाटलं का नाही पहिला किती काकून पाणी ओतलंय, पातळ झालंय, पण आता बघितलं का शिजून कसं झालंय आटून. आता कसं pavtyache kalvan झणझणीत झाले का नाही, खाऊ वाटते का नाही, असं ताट करायचं आणि जेवाय बसायचं. आता मी जेवणार आहे, तुम्ही पण या जेवायला.